नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातीलएक असं'ज्योतिर्लिंग आहे ज्यात देवांनी चक्क 'अमृत' लपवलं. त्या ज्योतिर्लिंगाच्या स्पर्शाने आणि त्या ज्योतिर्लिंगाच्या स्पर्श दर्शनाने बाधा दूर होऊन जाते. तर जाणून घ्या कोणतं आहे ते शिवलिंग. मित्रांनो, हा महिना खूप खास आहे. जसं की आपल्याला माहिती आहे की भारतात एकूण बारा ज्योतिर्लिंग आहेत. त्यापैकी एक अद्भुत ज्योतिर्लिंग असं आहे ज्याच्या स्पर्श दर्शनाचे महत्त्व मोठे आहे, ज्यामुळे या ठिकाणी भाविकांचा ओढा नेहमीच पाहायला मिळतो. ते ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील बीड येथील परळी येथे आहे. या ठिकाणी वैद्यनाथच्या दर्शनासाठी देशभरातून भाविक मोठ्या संख्येने येत असतात. ज्योतिर्लिंग असल्या कारणाने धार्मिकदृष्ट्या या ठिकाणाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पुराणात सुद्धा परळीच्या वैद्यनाथचा उल्लेख आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत त्याबद्दल. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रात उल्लेख आहे. आद्य शंकराचार्यांनी रचना केलेल्या द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रात स्पष्टपणे परळ्या वैद्यनाथचं असं परळी वैजनाथ ज्योतिर्लिंगाचा उल्लेख आहे. त्याचबरोबर स्वतः आद्य शंकराचार्यांनी बारा ज्योतिर्लिंग यात्रा केली होती. या दरम्यान ज्योतिर्लिंग म्हणून आद्य शंकराचार्य हे परळी वैजनाथ येथे दर्शन घेऊन भेट देऊन गेल्याच्या ऐतिहासिक नोंदी आहेत. शृंगेरी येथील शंकराचार्य मूळ पीठाच्या आजही आद्य शंकराचार्य परळी वैजनाथ येथे ज्योतिर्लिंग दर्शनासाठी आल्याची नोंद आहे. आद्य शंकराचार्य स्तोत्र. सौराष्ट्रे सोमनाथ च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जयिन्या महाकालम ओंकारममलेश्वरम परल्य वैद्यनाथ च डाकिन्या भीमाशंकरम सेतुबंधे तु रामेश नागेश दारुकावने वाराणस्या तु विश्वेश त्र्यंबक गौतमी तटे हिमालये तु केदारम घुष्मेश च शिवालये एतानि ज्योतिर्लिंगम साय प्रातः पठेन्नरा सप्तजन्मकृत पाप स्मरण विनश्यती. महाशिवरात्री आणि श्रावणात मोठी गर्दी. श्री वैद्यनाथ देवस्थान वर्षभरात गुढीपाडवा, विजयदशमी, मकर संक्रांती, महाशिवरात्री या सणांच्या दिवशी अलंकारिक महापूजेची आरस केली जाते. महाशिवरात्र आणि दसऱ्यानंतर निघणाऱ्या पालखी सोहळ्यास भाविकांची मोठी गर्दी होते. महाशिवरात्री आणि श्रावण पर्वात दर्शनासाठी भाविक वर्ग मोठ्या संख्येने परळी वैजनाथ येथे दाखल होत असतो. भाविकांना परळीत येण्यासाठी रेल्वेची सोय असल्याने येथे थेट पोहोचता येते. तसेच अनेक महामार्गही परळीत येतात.
काही आहे कशी आहे वैद्यनाथ मंदिराची वास्तुरचना? मान्यतेनुसार परळी वैद्यनाथ मंदिर सुमारे दोन हजार वर्ष जुने आहे. मंदिराचे बांधकाम करण्यासाठी अठरा वर्ष लागली असे सांगितले जाते. परळीपासून जवळ असलेल्या त्रिशूला देवी पर्वत रांगेतून काही खास दगड आणले गेले. याच दगडातूनच जीर्णोद्धाराचे काम पूर्ण करण्यात आले होते. पूर्वेकडे तोंड करून मंदिराला दक्षिण आणि उत्तर दिशांना दोन दरवाजे आहेत. मंदिराच्या परिसरात एक मोठा सागवान अखंड लाकडाचा हॉल आणि प्रदक्षिणा करण्यासाठी प्रशस्त प्रदक्षिणा आवार आहे. धार्मिक महत्त्व असलेले तसेच मंदिराचे सौंदर्य वाढवणारे दोन तीर्थ आहेत. मंदिराचा गाभारा आणि सभामंडप हे एकाच पातळीवर असल्यामुळे सभामंडपातून ज्योतिर्लिंगाचे दर्शन होऊ शकते. त्रिकाल दर्शनामुळे तीन नदींचे वास्तव्य असल्याने या गाभाऱ्यात तीन नंदी आहेत. पुण्यश्लोक श्लोक अहिल्याबाई होळकर यांनी केला जीर्णोद्धार. हे ज्योतिर्लिंग एका टेकडीवर असून वर चढण्यासाठी पायऱ्याही बनविल्या आहेत. या ज्योतिर्लिंग मंदिराचा स्वतः इंदूरच्या महाराणी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी जीर्णोद्धार केलेला आहे. मंदिराजवळच शिवकुंड बांधलेले आहे. वैद्यनाथांचे मंदिर देवगिरीच्या यादवांच्या काळात त्यांच्या प्रधान श्रीकर्णाधीप हेमाद्री यांनी बांधले आहे असे म्हणतात. परळीच्या प्राचीन नावाचे अनेक संदर्भ. वैजनाथ मंदिराभोवती डोंगर, जंगल आणि नद्या उपयुक्त औषधी वनस्पतींनी परिपूर्ण आहे. म्हणूनच प्राचीन काळात परळीचे एक नाव वैजयंती असे आहे. परळी ज्योतिर्लिंगाला वैद्यनाथ असेही म्हणतात. येथेच भगवान विष्णूंनी देवता देवांना अमृत प्राप्त करण्यासाठी यशस्वीपणे मदत केली. त्यामुळे या ठिकाणाला वैजयंती असेही म्हणतात. कांतीपुरी असेही परळी वैजनाथ क्षेत्राचे प्राचीन नाव आहे. वैद्यनाथांच्या आरतीत याचा उल्लेख आहे. स्पर्श दर्शनाचे महत्त्व. इथे पार्वतीसह भगवान शंकराचा निवास. वैद्यनाथांच्या स्पर्श दर्शनाने सर्व बाधा दूर होतात अशी भाविकांची नितांत श्रद्धा आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी वैद्यनाथ हे एकमेव असे ज्योतिर्लिंग आहे ज्याचे स्पर्श दर्शन महत्त्वाचे समजले जाते. या ज्योतिर्लिंगात अमृत असल्यामुळे ही आरोग्य प्रदान करणारी देवता आहे. अमृत व धन्वंतरी दोन्हीचाही वास या शिवलिंगात असल्याने या ज्योतिर्लिंगास वैद्यनाथ नाव प्राप्त झाले आहे. त्यामुळेच परंपरेप्रमाणे या ठिकाणी स्पर्श दर्शनाची रीत आहे. समुद्रमंथनातून अमृत याच शिवलिंगात लपवले. देवदैत्यांच्या केलेल्या समुद्रमंथनातून चौदा रत्ने बाहेर आली. त्यापैकी धन्वंतरी आणि अमृत हे दोन रत्न होते. जेव्हा राक्षस अमृत घेण्यासाठी धावले तेव्हा श्री विष्णूने धन्वंतरीसह अमृत याच वैजनाथ शिवलिंगात लपवले. राक्षसांनी जेव्हा शिवलिंगाला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या शिवलिंगातून ज्वाला बाहेर पडू लागल्या.
पण जेव्हा शिवभक्तांनी त्याला स्पर्श केला तेव्हा त्यातून अमृताचा प्रवाह बाहेर येऊ लागला. अशी मान्यता आहे की परळी वैद्यनाथ हे तेच शिवलिंग आहे. अमृतयुक्त असल्यामुळेच या ज्योतिर्लिंगाला वैद्यनाथ आरोग्याची देवता असे म्हटले जाते. प्रभू वैद्यनाथांबद्दल अनेक आख्यायिका आहेत. वैद्यनाथ मंदिराबरोबर अनेक आख्यायिका जोडलेल्या आहेत. अशीच एक सत्यवान आणि सावित्रीची कथा आहे जी परळी येथे घडली असे म्हणतात. मार्कंडेयाला वैद्यनाथाकडून जीवनाचे वरदान मिळाले ही कथा शिवपुराणातील आहे. त्यांच्या नावावरून परळी वैजनाथ येथील एका तीर्थाला मार्कंडेय तीर्थ नाव असे देण्यात आले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.